अन्य अध्यक्ष हो महोदय मी या सभागृहाला या ठिकाणी आश्वासन दिलं होतं की हे अधिवेशन संपण्यापूर्वी तुकडेबंदी कायदा निरस्त करण्याबद्दलचं निवेदन आणि अधिसूचना ही आम्ही शासन प्रकाशित करेल अध्यक्ष महोदय ही अधिसूचना आता प्रकाशित झाली आहे महाराष्ट्र धारण जमिनीचे तुकडे पाळण्यास प्रतिबंध करण्याबाबत व त्याचे एकत्रीकरण करण्याबाबत अधिनियम एकोणीसशे सत्तेचाळीस अंतर्गत स्थानिक क्षेत्र निश्चित करण्याबाबतचे एक निवेदन अध्यक्ष मोदय निवेदन दोन पानाचं आहे सर्व सभासदांना ते मिळणार आहे अध्यक्षमोदय तुकडेबंदी कायदा असल्यामुळं जे रहिवाशी भाग ज्या ठिकाणी झाला आहे त्या ठिकाणी तुकडा पाळून रहिष्ट्री करता येत नाही त्यामुळे मोठ्या प्रमाणावर नादिकृत वस्ती तयार झाल्या त्याची रजिस्ट्री होत नाही म्हणून आपण या ठिकाणी आपल्या सरकारने हा निर्णय घेतला मान्य मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजींनी या ठिकाणी या आम्हाला सूचना दिल्या होत्या विभागाला आणि त्यानुसार आज हे अधिसूचना प्रकाशित झाली आहे स अध्यक्ष महोदय या शासन अधिसूचना दिनांक आठ ऑगस्ट दोन हजार तेवीस अन्नवे राज्यातील बत्तीस जिल्ह्यामधील तालुका या स्थानिक क्षेत्रातील महानगरपालिका व नगरपालिका यांच्या हद्दीमध्ये समाविष्ट असलेले क्षेत्र वगळून उर्वरित तालुक्याच्या बागायत जमिनीकरता दहा गुंटे व जिरायत जमिनीकरता वीस गुंटे असे किमान प्रमाणाभूत क्षेत्र निश्चित करण्यात आलेले आहे मात्र दिनांक एक जानेवारी दोन हजार सोळा रोजीच्या अधिसूचनेद्वारे समाविष्ट केलेल्या आड ब मधील तरतुदीनुसार अकृषिक वापरासाठी नेमून दिलेल्या जमिनीस तुकडेबंदी अधिनियमातील कलम सात आठ व आठ मधील निर्बंध लागू होणार नसल्याचे सदरचे क्षेत्र स्थानिक क्षेत्रातून वगळणे आवश्यक आहे याकरता संबंधित जिल्ह्यातील खालील क्षेत्र वगळून प्रत्येक जिल्ह्याच्या तालुक्याची क्षेत्रही सदर अधिनियमाच्या प्रयोजनासाठी स्थानिक क्षेत्र असतील असे अधिसूचित करण्याबाबत आज पंधरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी अधिसूचना प्रसिद्ध करण्यात आली आहे महानगरपालिका नगरपालिका व नगरपंचायती यांच्यामधील संपूर्ण क्षेत्र महाराष्ट्र प्रादेशिक व नगरत्न अधिनियम एकोणीसशे सहासष्ट एकोणीसशे सहासष्ट सदतीस अन्वे स्थापन केलेले महानगर विकास प्राधिकरण व विशेष योजना प्राधिकरण विशेष नियोजन प्राधिकरण यांच्या अधिकार क्षेत्रामधील निवासी वाणिज्य औद्योगिक किंवा इतर कोणत्याही अकृषिक वापराकरता नेमून दिलेले क्षेत्र महाराष्ट्र प्रादेशिक नियोजन व नगररचना अधिनियम एकोणीसशे सहासष्ट अन्वय किंवा त्या त्यावेळी अंमलात असलेल्या इतर कोणत्याही कायद्याद्वारे तयार केलेल्या प्रारूप किंवा अंतिम प्रादेशिक योजनेच्या निवासी वाणिज्यिक औद्योगिक किंवा इतर कोणत्याही आकृषिक वापराकरता नेमून दिलेलं क्षेत्र महाराष्ट्र जमीन महसूल संहिता एकोणीसशे सहासष्ट यांच्या कलम बेचाळीस ड अन्वय निश्चित केलेले प्रारूप किंवा अंतिम प्रादेशिक योजनेत विकास करण्यायोग्य कक्ष प्रक प्रक्षेत्राठी साठी वाटप केलेले कोणत्याही गावाच्या शहराच्या किंवा नगरपालिकेच्या हद्दीपासून दोनशे मीटर आतील व नगराच्या किंवा शहराच्या लगत असलेले परिगीय क्षेत्र म्हणजे म्हणजे याचा अर्थ असा आहे या अधिसूचनेद्वारे जी आज काढली आहे वरील क्षेत्रामधील अकृषिक वापरासाठी नेमून दिलेल्या जमिनीस तुकडे बंदी कायदा लागू होणार नाही आता महाराष्ट्र धारण जमिनीचे तुकडे पाळण्यास प्रतिबंध करण्याबद्दल व त्याचे एकत्रीकरण करण्याबाबत अधिनियम एकोणीसशे सत्तेचाळीस या अधिनियमातील तरतुदी विरुद्ध पडलेल्या तुकड्याचे निमितीकरण करण्याची प्रक्रिया सुलभ करण्याबाबत मानक कार्यप्रणाली ओ पी तयार करण्यासाठी पंधरा जुलैला या शासन निर्णयाद्वारे अप्पर मुख्य सचिव महसूल यांच्या अध्यक्षतेखाली समिती गठीत करण्यात आली आहे सदर समितीला पंधरा दिवसामध्ये अहवाल सादर करण्याबाबत सूचित करण्यात आले आहे सदर एसओपी तयार होईपर्यंत वरील क्षेत्रातील एक ते चार जे मी वाचला आहे जमिनीचे हस्तांतरण हे महाराष्ट्र प्रादेशिक नियोजन व नगररत्न अधिनियम एकोणीसशे सहासष्टमधील तरतुदीनुसार होईल अध्यक्ष मोदय थोडं सभागृहाला माहिती व्हावी म्हणून आता एक एस ओ पी येणार आहे पंधरा दिवसामध्ये ह्या एसओपी आल्यावर म्हणजे मधात आता हा तुकडेबंदी कायदा हटवला आपण या क्षेत्राकरता तर उद्या दलालाचा सुडसुळाट वाढेल म्हणून एक एसओपी करून डायरेक्ट शेतकऱ्यांना याचा या, या तुकडेबंदी अधिनियमाप्रमाणे त्यांचे घरं कायदेशीर करणे त्यांचे भूखंड कायदेशीर करणे जे तुकडे पडले आहेत ते कायदेशीर करणे याबद्दलची आता मुभा मिळणार आहे त्यामुळे माननीय देवेंद्र फडणवीसच्या सरकारने आमचा जो संकल्पपत्र होता की या सर्व लोकांना प्रोटेक्शन देणे या राज्यातल्या सर्व अनाधिकृत वस्त्यामध्ये राहणाऱ्या किंवा अतिक्रमण करून राहणाऱ्या रा लोकांना प्रोटेक्शन देणे हा जो आमचा संकल्पनामा होता त्या संकल्पनाम्यामधला हा अत्यंत महत्त्वाचा या ठिकाणी निर्णय शासनाने घेतला आहे आणि ही अधिसूचना प्रकाशित करण्यात आली आहे चला लक्षवेधी नाही नाही निवेदनावर निवेदनावर चर्चा नसते नरकीजी नाही चर्चा होऊ शकत नाही निवेदनावर नाही चला लक्षवेधी क्रमांक आठ प्रशांत बम अध्यक्ष महोदय लक्षवेधी क्रमांक आठ अध्यक्ष महोदय वितरित केल्याप्रमाणे अडचणी आहेत आमच्याकडे कोल्हापूर जिल्ह्यामध्ये असतील किंवा महाराष्ट्रामध्ये असतील ग्रामीण भागातले शेतकऱ्यांचे सात बार आहे दहा गुंठे जे आतले आहेत दोन गुंटे चार गुंटे पाच गुंटे तुकडे बंदी कायद्यामुळे त्यांना त्या खरेदी देता येत नाहीत किंवा नावावर करता येत नाहीत मी एक करायला गेल्यानंतर सहा गुंट्यानी सात गुंठ्याचा सात बारा करायचा होता तहसीलदारांनी सांगितलं की दहा गुंठ्याच्या वर करावा लागेल तर आपण जो नियम चांगला केला आहे महाराष्ट्रासाठी तर ग्रामीण भागातल्या शेतकऱ्यांची जमीन एवढी मोठी नाही आहे त्यांच्या दहा गुंट्याच्या आतल्या पण आहेत तर ते विक्री करायला किंवा अधिकाराला विक्री करता येत नाही तर तो तुकडेबंदी कायदा तिथेही रद्द करून त्या दोन गुंठे असतील चार गुंठे असतील शेतकऱ्याला ती जमीन विकता यावी किंवा त्याच्यामध्ये ती हस्तांतर करता यावी यासाठी त्या अधिनियमामध्ये बदल करण्यात यावा अशी माझी मागणी आहे अध्यक्ष महोदय माननीय सदस्यांनी नरके साहेबांनी आपल्या काही सूचना असतील तर या जी आमची समिती तयार झाली आहे मी सभागृहाला विनंती करतो तुकडे बंदी कायदा जो आम्ही आण निरस्त करतो आहे या भागाकरता जे भाग मी आता वाचलेले आहेत कुठल्या कुठल्या भागात निरस्त होणार आहे या व्यतिरिक्त तुम्हाला असं वाटतं की अजून काही याच्यामध्ये आपल्याला सुधारणा पाहिजे आहे तर आपण आपल्या सूचना अप्पर आप मुख्य सचिव किंवा मला द्या त्यामध्ये आपण ओ पीमध्ये त्या ठिकाणी त्या टाकण्याचा प्रयत्न करू चला लक्षवेधी क्रमांक आठ लक्षवेधी क्रमांक आठ लक्षवेधी क्रमांक आठ श्री प्रशांत बम बक्षवेधी क्रमांक आठ अध्यक्ष वितरित केल्याप्रमाणे मोदय माझा विषय असा आहे की गावागावात शहरांमध्ये आणि खेड्यापाड्यात सुद्धा एकंदरीत तालुक्याच्या ठिकाणी पण अनाथ बालके लहान बालके बाल सुधार ग्रहामध्ये टाकण्याचे आपल्याकडे बाल सुधार ग्रह आहे मी सांगितलं आणि त्यानंतर अठरा वर्षानंतर त्यांना आपण अनुरक्षक ग्रहामध्ये अठरा ते एकवीस या वयामध्ये अध्यक्ष मोदय टाकतो आता मंत्री मोदयांनी जे उत्तर दिले ना त्याच्यामध्ये सुस्पष्टपणे असं लक्षात येतंय की ज्या कॅपॅसिटीचे ते बाल सुधार ग्रह आहेत किंवा राज्यात ज्या ज्या ठिकाणी अनुरक्षक ग्रह आहेत त्या ठिकाणी सुद्धा ते कॅपॅसिटी प्रमाणे चालत नाही म्हणजे कमी चालतात शंभर असतील तर ऐंशी सत्तर अठरा असे चालतात अध्यक्ष आपल्या मार्फत मी मंत्री मोदयांना सांगेक म्हणजे सजेशन देऊ इच्छितो की आपण प्रत्येक ऑटोनॉम